आपण बेसा पिपळा इथे राहता, इथली जी स्थिती आहे आणि आता समोरची येणारी निवडणूक आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
मी सुरेंद्र ज्ञानेश्वर बानाईत, माजी सरपंच बेसा. निवडणुकी येतात ना जातात, पण आमच्या इथे ही लोकशाही संपलेली आहे. प्रशासन जेव्हापासून आलेलं आहे, शेकडो करोड रुपये इथे घोटाळे झालेले आहेत. वारंवार मी सांगतो, मी बोललो काही इथे एका मोठ्या बिल्डरला, ज्याच्या प्लॉट 20,000 फूट आहे, त्याला 8 रुपये फूटनं RL दिलेला आहे. इथे शासकीय जागा, जसे ओपन स्पेस, PU land, यांना प्लॉट म्हणून विकलेले आहे. पण आमच्या प्रशासकाने आजपर्यंत त्या शासकीय जागेवर काही शाळा बनायला हवी, नगरपंचायतला अधिकार आहे. आम्ही सरपंच असताना, मी सरपंच असताना 1.5 वर्ष बाकी होतं माझं बॅलन्स, मी सोडलं ते सरपंचपद. का सोडलं? कारण की सरपंचाला तेवढा फंड येत नव्हता. नगरपंचायत झाली तर चांगला फंड येईल म्हणून ती आम्ही सोडलं, ते दिलं का आमच्या इच्छा लोकांचं भलं व्हावं. तर इथे काही भलं झालेलं नाही. इथे फक्त आज विषय सुरू आहे भ्रष्टाचाराचा. असं असल्यास आमच्या इथे लोकसंख्या आज वोटर संख्या 40,000 आहे आणि अंगणवाडी फक्त दोन आहे. हास्यास्पद आहे. महिला बाल कल्याण विभाग असतो, त्याचा फंड रिलीज होतो, दोन अंगणवाड्या म्हणजे हास्यास्पद नाही का? 3 वर्ष झाल्यानंतरही त्या नंदनवार जो आता सीओ बसला आहे, जो जनरल डायर इथे बसलेला आहे, त्यांनी विचार केला का का इथे अंगणवाड्या स्थापन कराव्या? का लहान लहान बालकं आहेत, त्या ज्या गरोदर माता आहेत गरीब, त्यांचं काय? हे शासनाचं आहे ना, अन्न वस्त्र निवारा. आम्ही काही मागणी करत नाही. माननीय मोदी सांगतात का देशातला भ्रष्टाचार संपलेला आहे, पण इथे काय सुरू आहे? आतापर्यंत एकाही सामान्य माणसाला इथे RL release letter मिळालेलं नाही. निवड निवड बिल्डरसाठी बसलेले लोक आहेत, बिल्डरसाठी काम करत आहेत. कोण दलाल आहेत? मागे माननीय नंदनवार साहेब बोलले की हे दलाल बसले आहेत. सर्वात मोठा दलाल इथे भारत नंदनवार आहे. जो प्रशासनाचा दलाल आहे, तो शासनाचा दलाल आहे. त्यांना शासनाचा दलाल आहे तो. माझ्याकडे प्रूफ आहे, मी एव्हिडन्स प्रूफ शिवाय सिद्ध करतो. माझ्यासमोर त्यांना डिबेट करायला हवा, कारण तो बसला लोकांसाठी, बिल्डरसाठी नाही. लोकांना आवडतं म्हणजे वरच्या आवाजात बोलणं. तो का जनरल डायर आहे का? हे लोकशाही की हुकुमशाही? लोकशाही आहे की हुकुमशाही आहे? हे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाची लोकशाही हवी होती, हुकुमशाही आहे. सामान्य माणूस बोलणार आहे, नाही देत, म्हणजे कोणत्या भाषेत बोलायला पाहिजे त्यांनी? म्हणजे भाषेची मर्यादा कुठे आहे? त्याच्या प्रॉपर्टी चौकशी व्हायला हवी.
सीओ आहे ते गावातील, ते नोकरच आहे. प्रशासन म्हणजे नोकर झालं ना. अंग्रेज काळात प्रशासन आहे, ठीक आहे, राज्य बरोबर. अंग्रेज काळ नाही आहे ना. आजही आमच्या इथल्या लोकांना अंग्रेज काळ भोगावा लागत आहे. 250 करोड रुपये ते आलेले आहे. का बनले आहे? रोड. रोडवर काय आहे? गड्डे. आणि तो रोड एका फाटून चाललेला आहे. मी यानंतर करणार आहे ते आंदोलन का जो रोड बनला एका रोड कसा वाटतो बा? ते चुकीचं आहे. इथे लोकशाहीचा इथं गळा दाबला गेलेला आहे, प्रशासन पूर्ण गेलं आहे. आम्ही करता, तुम्ही तुम्ही चांगले पत्रकार आहे, इमानदारपणे माझ्या इंटरव्ह्यू घेताय. मी हे पत्रकारांना सिद्ध करून दाखवलं, पण कोण छापायला तयार नाहीये. अँटी करप्शन रिपोर्ट घ्यायला तयार नाहीये. कुठे गेली आहे लोकशाही? मी याची तक्रार, मी किती फेसबुक लाईव्ह तक्रार केलेली आहे कितीदा, आणि काही नाही. काय होईल या देशाचं? माझ्या आयुष्य निघलं, तुमच्या आयुष्य निघून गेलंय, पण माझ्या मुलांचं काय होईल? माझ्या मुलांचा मला अधिकार करून ठेवायचा आहे. मला मला मुलांसाठी लढायचं आहे. निव्वळ देव काय आलं? राम. हो, ठीक. श्रद्धा एका जागी बरोबर आहे. कुंभमेळा पाप केल्यानंतर पाप केल्या धुतले जाते का? नाही. एका पाण्यानं पाप धुतले जाते का? त्यात आमचे लोक खुश आहेत. शिकलो आपण. बघा, आपल्याबरोबर झालेला चायना की समोर गेलेला आहे. मी बघतो चायनाचं किती सुंदर, म्हणजे खूपच सुंदर देश बनलाय चायना. तर आणि आपला दुश्मन कोण? पाकिस्तान. मी पाकिस्तानच्याही लोकांसोबत संपर्क असं नाही, पोटकाट करतात, मी बघतो पत्रकार पोटकाट करतात. पाकिस्तानचे लोक काय, आपला इथे सुटलेला एक भाऊच आहे ना तो. तिच्या लोकांची काय म्हणणं आहे? काही इंडिया काही चांगली जेवढी घ्यावं, पण काही राजकारणी आपल्या देश राजकारणासाठी पाकिस्तान को मार दिया, पाकिस्तान को, काही नाही. फोक सुरू आहे. या देशाचे वाटोळ करणं सुरू केलं यांनी, असं मला वाटते सामान्य भारतीय नागरिक म्हणून. कारण मी शेतकरी कुटुंबात कुणब्याच्या घरचा एक पोरगा आज सरपंच म्हणलो बाबासाहेबामुळे. आता यांनी मला बनवून दिलं नसतं.
सर, जसं आता आपल्या बेसा पिपळा जे मध्ये इथे जे नगर पंचायत आहे, इथे विकासासाठी किती निधी आलेली असेल आणि आतापर्यंत किती कामं रखडलेली आहे आणि किती कामं व्हायचे आहे, तुम्ही काय सांगाल? आणि जर कामं रखडलेली आहेत, त्याचे जिम्मेदार कोण?
इथे NMRDA ला पहिलेच इथल्या लोकांनी खूप पैसे दिले. माननीय मुख्यमंत्र्यांनी विधानसभेच्या आधी यांनी 753 कोटीच्या गटर, सर्वात मोठी समस्या गटर लाईनची आहे, यांनी भूमिपूजन केलं. विधानसभेचे इलेक्शन होतं म्हणून भूमिपूजन केलं. कामाचं का? माझा प्रश्न आहे त्यांना, मुख्यमंत्र्यांना, बावनकुळे साहेबांना, कारण तुम्ही 753 कोटीच्या कामाचे भूमिपूजन केलं, ते काम का सुरू झालं नाही? हा निधी तुमच्या घरून नाही आहे, हा निधी आमचा आहे, आम्ही भरला आहे, जनतेचा निधी आहे. सर्वात मोठी समस्या ती आहे, विकास कामाच्या नावाने इथे फक्त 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 भ्रष्टाचार सुरू आहे. कोणती विकास काम आहेत? 250 करोड रुपये आलेले आहेत RLच्या माध्यमातून, किंवा शासनाच्या जसं कसं आपण नवीन पंचायतपासून नगरपंचायत बनते, तर शासनाला एक 50 कोटी 100 कोटी निधी द्यावा लागतो, तो निधी आलेला आहे. पण काय आज हल्दीराम सारखा रोड, हल्दीराम जो आपण म्हणतो ना, जो देशातला आहे ना, नागपूरचा सर्वात गजबजलेला रोड असेल तो सोमलवाडा टी पॉईंट टू बेसा चौक, 2015 काम सुरू झालं होतं, आजपर्यंत पूर्ण आहे का काम? मी आता बोलतो, तुम्ही जाऊन बघून घ्या काम काय आहे त्याचं. ट्रॉफिक जाम होते इथे, कशामुळे? पण ट्रॉफिक जाम होते त्या गरिबांना, कोणांना, त्या फुटपाथवाल्यांना तू हकलला ते, तो फुटपाथवर का बरं बसलाय? तो माफी आहे का? त्यांचे काही करायला हवं ना. तो भाजीवाला का बरं भाजीवाला आपल्या उदरनिर्वाहासाठी तो भाजीवाला विकत आहे किंवा काही चाय पकोडा काही विकत आहे, त्यांना पण तुम्ही सुरक्षित ठेवत नाही. त्यांनी का भीक मग त्यांनी काय करावं जगण्यासाठी? मुलाबाळांना जगण्यासाठी त्यांनी काय शस्त्र हातात घ्यावं का? काय करायला हवं? हकलून दिलं काय करायला हवं? ठीक आहे, मला मान्य आहे का ते चांगलं केलं, पण त्याच्यात काही तर करायला हवं. थोडी जागा सुनिश्चित करायला हवी, काही करायला हवी नाही. इथे त्याच्या नावे बाउन्सर ठेवले गेले त्यांना हकलण्यासाठी. तो कोणी गेला, कोणाचं सामान उचलून आणलं गरिबांना. तुम्हाला पैसे, तुम्हाला तुम्ही एसीत बसणाऱ्याला पैसे काही वाटत नाही, तो सामान्य जगतो. आज बघा मुलांचे शिक्षण किती महाग झाले आहे. आज दरवर्षी कोर्स बदलले जातात, शाळांचे कोर्स बदलले जातात. त्यावर बोलतोय कधी मी? कधी शिक्षण मंत्र्याचं बयान पाहिलाच नाहीये. कोण शिक्षण मंत्री, कोण कृषी मंत्री माहिती आहे का लोकांना? काय झालं, काय पोचलेली आहे आज? ज्या शाळा सरकारी शाळा बंद होत आहे आणि ज्या शाळा आलेल्या आहेत कॉन्व्हेंट शाळा, त्याचे खर्च खूप महाग झालेले आहे. नाही परवडणार आहे, 10-15 हजार रुपये कमवणार आहे आणि नोकरी तर आहेच नाही, असली तरी 10-15 हजार आहे, पगारच नाही ना. लोकांनी जगावं कशासाठी?
सर, आपण जे आरोप केलेले आहे यामध्ये जबाबदार कोण आहे? शासन, नगरपंचायत की कोण असेल?
शासन, शासन जबाबदार. आजकाल एक मुद्दा सुरू आहे वोट चोरीचा, मी स्वतः अनुभवला आहे. मी 20 वर्ष राजकारणामध्ये आहे. शासन जबाबदार आहे. खरंच वोट चोरी होते इथे.
भाऊ, या बेसा पिपळ्यामध्ये जे स्लम एरिया आहे, गरीब लोक आहे, त्यांनी आतापर्यंत प्रधानमंत्री आवास योजनेचा किती फायदा घेतलेला आहे?
शून्य, शून्य. आता सुरू केली यांनी मोहीम निवडणुका बघून. शून्य मिळतो शून्य.
तर याचे जिम्मेदार कोण?
शासन.
तर बेसा पिपळामध्ये अशा कुठल्या विकासाची गरज आहे? तुम्हाला जर चान्स मिळाला जनतेसाठी तर तुम्ही असं काय विकास करू इच्छिता?
माझी एकच इच्छा आहे, पहिले शाळा आणि दवाखाना हे जरुरी आहे. एक गरीब आज बघून घ्या, तुम्हीच बघा का जे हॉस्पिटल किती महाग झालेले दवाखाना. म्हणजे एखादा माझ्याच घरी आता जवळपास 40 लाख रुपये खर्च झाले दवाखान्यात ह्याच वर्षात. कुठून करणार गरीब माणूस? काय करणार तो?
शाळा आणि दवाखाना हे मोफत हवी. आता आज शिक्षण महाग झालंय, गरीबाच्या पोरांना कुठे शिकावं? माझी सर्वात जास्त भर राहील शाळा, दवाखाना आणि गटर लाईन. आणि गटर लाईनचा खूप मोठा प्रश्न आहे, खूप मोठा. ज्या माझ्या बाजूला पाणी साठलेल्या जागी आहे, त्या पाणी साठल्यामुळे त्यामध्ये मच्छर येतात, विविध रोगांना निमंत्रण देतात. त्यामुळे गटर लाईन, शाळा आणि दवाखाना हे माझे प्राथमिक राहील.
सर, आजकालची युवा पिढी जी आहे ते राजकारणात जास्त वळत आहे, टेक्नॉलॉजीकडे आणि एज्युकेशनकडे कमी चालले, त्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
मी राजकारणाकडे म्हणू शकत नाही. आज आपल्या इथे स्मोक झोन, अड्डे, टेक्सास खुलेआम अड्डे उघडलेले आहेत. 10 वर्षापूर्वी एक माणूस स्वतःच्या वडीलधारी मान्य असला तर तो पांटल्यावर जात नव्हता. आज मी बघतोय काय मुली स्मोक, ते ड्रग्स येत आहे, ड्रग्स कुठून येत? कोण सापडते? कोण 4 ग्रॅम, 5 ग्रॅम, 6 ग्रॅम जे ड्रग्स आले वरून एवढे हजार कोटचं, जे आमच्या वाल्या पुढच्या पिढी बर्बाद करत आहे. मला मी माझ्या मुलगा बर्बाद होणार त्यामध्ये. कुठून येत ड्रग्स? त्यामुळे पकडलं, 6 ग्रॅम पकडलं. आपली काय ना सर, आपली इंटेलिजन्स ब्युरो आहे, सर्व आहे. का लोकांच्या घरी धाडी ईडीने सीबीआय पाठवत मतलब आहे का? जे ड्रग्स येत आहेत ते त्याच्यावर लक्ष करा. आजकाल ऑनलाईन गेमिंग सुरू आहे, पत्ते, ऑनलाईन पैसे खेळा, कोण कोण जाते? आमची पिढी बर्बाद होत केली आहे यांनी शासनाने, समोरची पिढी बर्बाद केलेली आहे. पहिले लोक इंजिनियर होत होते पोरं 14 नंतर, आता मी बघतो ती शिकायला मग 10वी 12वी कुठं आहे? कॉलेजला आला त्याला कुठं आहे तो? स्मोक झोन मध्ये काय करताय? हा हुक्का, सिगरेट, ड्रग्स याच्या आधी केले आपल्या पिढीने. म्हणजे यांनी आपला भारत देश संपवायच्या, शासनाने आपला भारत देश संपवायचा केलाय.
अच्छा, आम जनतेला तुम्हाला काय एक आव्हान द्यायचं आहे?
माझ्या आमजनतेला एकच आव्हान आहे, आपली पिढी संपली, आपण जगलो, पण आपल्या समोरच्या पिढ्या उद्ध्वस्त होऊ देऊ नका. श्रद्धा ठीक आहे, निव्वळ लोक श्रद्धा ठीक आहे, एक श्रद्धा ठीक आहे, पण तुम्ही आहारी येऊ नका. आपण श्रद्धेच्या आहारी गेल्यामुळे, आहारी त्यामुळे आपल्या पिढी बरोबर होते. उपवास केल्यानं देव खुश होत नाही. शिवाय हरी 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 ठीक आहे, एक श्रद्धा ठीक आहे ना, तिथपर्यंत ठीक आहे, एक वेळ ठीक आहे, कालकर, पण लोकांनी टोटल म्हणजे पाप करायचे धुतले जाते. त्याच्यावर माझ्या तर बिलकुलच नाही आवडत, आवड पडतात काय 40 करोड लोक गेले, काय त्याला पाप पाप केलेच कशाला? अजून 4 वर्षानंतर कुंभमेळा भरेल, अजून पाप धुवायचे, म्हणजे पहिले करून घ्यायचे मग धुवायचे का? मी माझ्या जनतेला एकच विनंती आहे, तर तुम्ही माना गौतम बुद्धाची भूमी आहे. आज हे गौतम बुद्ध पैदल माणूस 57 देशात पोहोचलेला आहे, आपले देव नाही पोहोचले. तर ठीक आहे, श्रद्धा आहे ती.
नाही, माना त्यांना, त्यांच्या सायन्सला माना, सायन्सला माना, लॉजिक आहे ते, सायन्स आहे, सायन्सला माना. मी आमच्या समोरच्या पिढीला हेच सांगत आहे तर तुम्ही बघा, आपल्या मुलाचं भविष्य बघा, कुठे आहे आपण. आज मी बाणाईत जमीनदार होतो आम्ही. माझ्या ज्या आज आमच्या पूर्वजाकडे 2000 एकर जमीन होती, आज मला फुटामध्ये म्हणजे फुटामध्ये काय सांगायला हो, आमच्या शेत्या कुठे गेल्या? आज आमच्या कास्तकार वर्ग इतका होऊन गेलाय का आमच्या मुलांना मुली मिळणं कठीण झालंय. गावाचे गाव तुम्ही जा, 50 किलोमीटर समोर जा, गावाचे गाव ओस पडले. बुढे मायबाप राहतात गावात, पोरगा 10,000 रुपयाच्या त्यासाठी कारखाना चालला. हा मी जमीनदार होतो. लोकांना काय सांगायचं आहे? अरे आपल्या धर्मातून एक धर्म निर्माण झालाय, बौद्ध धर्म. पाहत आहेत लोक शिक्षणात समोर गेलेले आहे, IPS IAS आहे. माझ्यावाल्या समाजामध्ये कोणी IPS IAS नाही, किती खंत आहे मला, खंत हवी. शिक्षण पकडा, मार्ग अवलंबा ना. शिक्षण एक मार्ग आहे. बाबासाहेबांना संविधान लिहिलं आहे, संविधान चाला, खरंच खूप चांगलं संविधान लिहिलं आहे बाबासाहेबांनी. तर त्या संविधानामुळे आम्हाला अधिकार भेटले. पहिले आमच्या महिलांना अधिकार होते. आमच्या आजी बाबा किती शिकले होते? आजची पिढी ते शिकली, आमची पिढी गेली, किती काय नाही, शून्य शिकले होते. आता आम्ही शिकलो, पण आम्हाला शिकण्यापासून दूर ठेवत आहे. आमच्याकडे जमिनी गेल्या, आम्ही बर्बाद झालो. सांगायला पाटील आम्ही, पण आम्ही बर्बाद झालो.